प्रमाणावर पावसाळ्यामध्ये खड्डे पडतात आणि त्यामुळे वाहतूकदारांना खूप त्रास होतो आणि ठाणे नाशिक आणि नाशिक ठाणे हे अंतर जे आहे हे दुप्पट वेळेपेक्षाही जास्त वेळ लागतो त्यामुळे फार लोकांची गैरसोय होत होती त्यामुळे गेल्या आठवड्यामध्ये आम्ही संबंधित सगळ्यांची एक बैठक घेतली एन एच आय असेल पी डब्ल्यू डी आहे एम एस आर सी आहे एम एम आर डी आहे सगळ्यांची एक मद म बैठक घेतल्यानंतर पोलिसांच्या बरोबर देखील बैठक घेतली आणि अगदी पिकअवरमध्ये काही जे हेवी ट्रक आहेत हेवी ट्रॅफिक आहे ती पार्किंग लॉटमध्ये पार्क केल्यानंतर जेव्हा ट्रॅफिक स्मूथ होईल रस्त्यावरची तेव्हा मग त्या गाड्या आपल्याला सोडता येतील असंही नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि एकंदरीत जे एन पी टीतली येणारी वाहनं जी आहेत त्याला देखील आपण अशा प्रकारचा नियम जो आहे की अगदी पिकवर सकाळी आणि संध्याकाळी थोडं वाहनांची रायगड कलेक्टर ठाणे कलेक्टर पालघर कलेक्टर आणि तिन्ही पोलीस कमिशनर यांच्यासोबत कॉर्डिनेशननी ही वाहतुकीचं नियमन होईल परंतु हे खड्डे जे आहेत हे खड्डे पावसाळ्यामध्ये कुठलेही मटेरियलने टिकत नव्हते आणि म्हणून आता जे आपण खड्डा भरला आहे तो जिओ पॉलिमर पॅच आहे याच्यामध्ये फायबर आहे आणि आता हा खड्डा भरला आहे ह्याला एम ए टीची स्ट्रेंथ आहे आता याच्यावरून दोन तासात दीड ते दोन तासामध्ये हेवी ट्रक सोडू शकतो आपण कंटेनर सोडू शकतो त्यामुळे जी रोड सुकण्यासाठी जो वेळ अतिशय कमी लागतो त्यामुळे हे जे टेक्निक आहे हे आमचे एस एम सी सुहास मेहता यांना मी विनंती केली कारण त्यांनी खूप अशा प्रकारची कामं केलेली आहेत जी कामं त्यांनी केली आहेत ती आजही एकदम तशीच्या तशी आहेत त्यामुळे जिओ टेक्नो टेक्नोपॅच हा एक फायबरचा एक जो हे मेथड आहे तो इकडे वापरतो आहे मोठे जे पॅच आहेत ते मोठे पॅचमध्ये आपण क्विक रॅपिड सेटिंग हार्डनर एम सिक्स्टी एम सिक्स एम सिक्स्टी अशा प्रकारचं टेक्निक जे मेथड आहे ते आपण पुढे वापरतो आहे तेही आपल्याला पाहायला मिळेल मोठे मोठे पॅच मारलेले आहेत आणि त्या पॅ ताबडतोब गाड्या आपल्याला दोन तासामध्ये त्या सोडता येतात आणि त्यामुळे आता हे जे आपण काम करतो आहे यामुळे दर दिवशी आता नाशिकला जाणं आणि नाशिकहून ठाण्याला येणं याच्यामध्ये दोन तासाचं अंतर आत्ता झालेलं आहे अंतर म्हणजे कमी झालेलं आहे प्रवास ट्रॅव्हल टाईम पण आमचा असा प्रयत्न आहे की संपूर्ण थ्रूआउट ठाणे ते नाशिक आणि नाशिक ते ठाणे हा संपूर्ण जो परिस रस्ते आहेत हे रस्ते पूर्णपणे या मेथडने आपण करणार आहोत आणि काही ठिकाणी प्रकाशचे पॅनल पण आपण करतो आहे बरोबर प्रकाश पॅनल पण करतो आहे म्हणजे ते पॅनल फक्त डायरेक्ट रस्ता तयार होणार आणि त्यामुळे हे सगळं जे टेक टेक्नॉलॉजी आहे ही अतिशय टिकाऊ आहे आणि त्यामुळे मला वाटतं ह्या नाशिककरांना आणि या, नाशिक या प्रवाशांना याचा खूप मोठा रिलीफ मिळेल आणि त्यासाठी आज सगळी टीम इकडे आलेली आहे मी एस एम सीचे सुहास मेहता आणि इतर सगळी त्यांची जी टीम आहे त्या त्यांना धन्यवाद देतो कारण त्यांनी सांगितल्याबरोबर तात्काळ या ठिकाणी काम सुरू केलं गेल्या के तीन दिवसापासून आणि त्याचा परिणाम जो आहे मदे मदे ला। हा प्रवाशांना दिसू लागलेला आहे कारवाई करण्याचे देखील आदेश यामध्ये कुणीही कामामध्ये अडथळा आणायला आल्यास त्याच्यावर थेट फौजदारी कारवाई करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत कारण लाखो प्रवाशांचा विषय आहे हा कुणाचा रस्ता आहे कोण बनवतोय याच्याकडे आम्ही आता बघत नाही आहे आता एक टीम म्हणून सगळ्यांनी काम करायचं आहे याच्यामध्ये कुणी कुणाला अडथळा आणता कामाने हे नवीन मेथड जे नवीन टेक्नॉलॉजी आहे याचा वापर करायचा आणि लोकांना स्मूथ uh, प्रवास करण्यासाठी सहकार्य करायचे बॉटलनेक तयार झालेली आहे बॉटल बॉटलनेक जे आहे तुम्हाला नेकच्या ठिकाणी देखील आम्ही तिथे जे डायव्हर्शन केलेलं आहे तिथे डायव्हर्शनमध्ये दे देखील हा आम्ही हेच मेथड वापरणार आहे त्यामुळे आता ते डांबर टाकलेला आहे परंतु तो रस्ता खाली बसतो आहे आणि म्हणून ती वा तिथे वाहतूक सुरळीत जात नाही आणि त्यामुळे वेळ लागतो आहे आणि म्हणून इथून जिंदाल असेल वाशिंद आहे आसनगाव आहे रेल्वेचा ब्रिज आहे अनेक तिथे दुसरे ब्रिज आहेत या सर्व ब्रिजवर याच मेथडने आपण हे रस्ते भरतो आहे त्यामुळे मला वाटतं ह्याच्यामध्ये या टेक्नॉलॉजीला ही टिकाऊ आहे आणि याचा स्ट्रेन चांगला आहे त्यामुळे या रस्ता दुरुस्तीसाठी उपयोगी पडतो भिवंडी वाडा मार्ग आणि भिवंडी वसई मार्ग हे दोन्ही मार्ग देखील खड्डे हे सगळे हे सगळी जी काय हे सगळी परिस्थिती जी आहे हे भिवंडी आपलं मानकोली मानकोली आणि हा जो मधला रस्ता आहे गोडाऊनला जातो ते एम एम आर एला देखील सोबत आणलं आहे ते देखील त्याचे खड्डे भरणार आहेत त्याचबरोबर आपले आमदार शांताराम मोरे यांनी मागणी केल्याप्रमाणे इथं ब्रिज पण होतोय आणि ब्रिज आहे या ठिकाणी एक ब्रिज होतोय पुढचं एक ब्रिज आहे ना तिथे दोन ठिकाणी ब्रि हांडवली फाटा खडवली फाटा या ठिकाणी ब्रिज होत आहेत त्याच्यामुळे देखील वाहतूक कोंडी दूर होईल आणि मला वाटतं याच्यामधून लोकांना रिलीफ मिळेल सुरू आहे नाही नाही आता तुम्हाला सांगतो मी सगळ्यांना संबंधितांना मिटिंगमध्ये सूचना दिलेल्या आहेत कुठलाही हलगर्जीपणा चालणार नाही हायगाई चालणार नाही मॅन पॉवर आणि मशिनरी जेवढी वा डबल करता येईल तेवढी करा आणि हा रस्ता जो आहे हा सुस्थितीत करा लवकर त्याचं कोल्हापूर कोल्हापूरच्या केशवराव भोसले नाट्यगृह जे आहे शंभर वर्षापूर्वीचं त्याला दुर्दैवाने आग लागलेली आहे मी महापालिका आयुक्तांशी बोललो आहे आणि त्या उच्चस्तरीय चौकशी देखील लावलेली आहे परंतु कोल्हापूरकरांचं जे काही नाळ आहे त्या केशवराव भोसले नाट्यगृहाशी जुळलेली आहे त्यामुळे शासनाच्या वतीने तात्काळ या ठिकाणी ते पुन्हा तसं जसं होतं तसं उभं केलं जाईल महापालिका आयुक्त